नमस्कार मंडळी, मी आचल आणि स्वागत आहे तुमचा माझ्या आणखीन एका नव्या vlogमध्ये. तर आज मी चालली आहे सिंदेवाहीला आणि पाऊस बघा किती येत आहे. दोन दिवसाआधी खूपच ऊन होती आणि आता बघा पावसाचा कहर. तर पाऊस तर खूपच येत आहे रात्रपासूनच. मग फायनली मी ॲटो केली आणि ॲटोने रेल्वे स्टेशनला जायला निघाली. आणि पाऊस बघा अजून अजून वाढतच आहे, कमी व्हायचं नावच नाही. आणि बघू शकता ही झरपट नदी आहे, नदीला पण खूप पाणी आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि फायनली आम्ही रेल्वे स्टेशनजवळ पोहोचलोत, पण फाटक पडली होती आणि पाऊस सुरूच होता. ट्रेन आली आणि ट्रेन येऊन गेलीसुद्धा, तरी पण फाटक उठायचं नावच नाही. मग फाटकवाल्याला विचारलं तर फाटकवाला म्हणते की फाटक खराब झाली आहे. मग त्यानंतर सर्व ॲटोवाले यूटर्न घ्यायला लागले आणि मी ज्या ॲटोत बसली होती त्या ॲटोवाल्यांनीसुद्धा यूटर्न घेतला. आणि त्यानंतर आता आम्ही उड्डाण पुलावरून जायला निघालो. तर हा उड्डाण पूल खूप दिवसापासून सुरू झालेला आहे, म्हणजे खूप महिन्यापासूनच सुरू झालेला आहे. तरी पण ॲटोवाले खालूनच जातात, कारण खालून ॲटोवाल्यांना शॉर्टकट पडते. फायनली मी रेल्वे स्टेशनला पोहोचली आणि टायमावर पोहोचली. ट्रेन अजून यायचीच होती. आणि ते बघून असं म्हणजे नवीन नवीन वाटत होता, कारण मी पाच सहा महिन्यापासून मी रेल्वे स्टेशनला अजिबात आलेली नव्हती. आणि इथे बघून असं नवीन नवीन वाटायला लागला. मी सहा सात महिन्याआधी जेव्हा मी इथे आलती तेव्हा म्हणजे हे काम सुरू होता, पण कंप्लीट व्हायचंच होतं. आणि आता इतकं सुंदर दिसतं आहे ह्या रेल्वे स्टेशनचं काम कंप्लीट झाल्यावर. बघू शकता तुम्ही पण किती छान असं दिसत आहे रेल्वे स्टेशन. पूर्ण रेल्वे स्टेशन खूपच छान दिसत आहे. आणि आतमध्ये पण खूप छान अशी ही इथे पेंटिंग टाईप केलेली आहे. त्याचबरोबर इथे झुमर वगैरे एकदम खूप छान अशी फिलिंग येते आणि छान असं नवीन नवीन वाटत आहे सर्व काही. ट्रेन दुसऱ्या बाजूला लागली की पायऱ्या चढायचंच खूप टेन्शन होता, आता तो पण टेन्शन गेलेला आहे. खूपच छान वाटत आहे. फायनली ट्रेन आली आणि गर्दी बघा किती आहे. गर्दी बघून असं वाटतंय की मुंबईत आली की काय, खूपच गर्दी आहे, कारण आता रक्षाबंधन सुरू आहे त्यामुळे गर्दी खूप आहे. फायनली शोधून शोधून एक सीट मिळाली आणि त्यानंतर बघू शकता बाहेर पण खूपच पाऊस येत आहे. फायनली दोन तासानंतर मी सिंदेवाहीला पोहोचली आणि खूपच छान वाटत आहे, कारण मी खूप दिवसानंतर सिंदेवाहीला आलेली आहे. आणि आपलं गाव तर आपलं गावच होते. तर पाणी आता थांबलेलं आहे, म्हणजे दहा पंधरा मिनटं पहिले इकडे पाणी सुरूच होतं, आता थोडं थांबलं आहे पाणी, म्हणून आम्ही पायीच जायला निघालो. तर बघू शकता आशू झोपेतून उठलेली आहे, झोपून होती ट्रेनमध्ये. थोड्या वेळातच पाऊस लागला आणि त्यानंतर मग टपरीवर थांबून टपरीवर छान अशी गरमागरम काफी पिऊन घेतली आणि काफी खूपच टेस्टी होती. त्यानंतर मग पाणी थोडं कम झाला, बाबा घ्यायला आले होते आणि मग आम्ही घराकडे जायला निघालो. आणि इथे पण उड्डाण पूल बनत आहे. आणि ही आहे सिंदेवाही. तेवढी डेव्हलप नाही, पण इथे येऊन मनाला एक वेगळाच आनंद मिळते आणि इथचे रस्ते गल्ल्या पाहून लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात.
घरी पोहोचलोत आणि इकडे तिकडे बघा किती छान अशी हिरवळ आहे. मम्मी कामात होती, मग मी चाय मांडून घेतली. चाय मांडल्यानंतर स्वयंपाक तर पूर्ण झालेला होता, पण आबांनी हे गुलाबजामुनचा पॉकेट आणून ठेवलेला होता बनवण्यासाठी. मग मी इथे गुलाबजामुन बनवून घेत आहे, बघू शकता. स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, मी इथे गुलाबजामुन बनवत आहे आणि इथे आई बेसन चालत आहे भजे बनवण्यासाठी. आणि बाहेर बघा रिमझिम पाऊस अजून सुरू झालेला आहे. मम्मी इथे छानशी गरमागरम भजे बनवत आहे आणि इकडे बघा गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. आणि इथे ही गोडुर्लीची भाजी आहे. या भाजीचा फुल व्हिडिओ Achal Recipes या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, जाऊन नक्की बघा. इकडे भात आणि इथे डाळ दोडका बनवलेला आहे आणि बाहेर पण पाऊस थांबलेला आहे, मस्त हवा सुरू झालेली आहे. आशू इथे खेळत आहे, आई बसून आहे. त्यानंतर डिनू जानू म्हणजे माझ्या दोन्ही बहिणी शाळेतून आलेल्या आहेत आणि यांचा इथे खेळ सुरू झालेला आहे. यांचा खेळ बघून मला माझं लहानपण आठवलं. यांची खेळ मस्ती दिवसभर अशीच सुरू राहणार आहे. मी तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवते. इथे बसून आहे ना मी दहावी बारावीत असताना अभ्यास करायची. तर आता आपण वर जाऊया. तर बघा वरचा व्ह्यू किती मस्त दिसत आहे. आभाळ झालेला आहे आणि छान अशी थंडी थंडी हवा येत आहे आणि बघू शकता किती सुंदर दिसत आहे जिकडे तिकडे बघायला. माझं लहानपण इथेच गेलं आहे म्हणून डोळे खोलून जिकडे बघितला तिकडे बघून जुन्या आठवणी ताज्या होतात. तर तुम्हाला हा vlog कसं वाटलं नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.